नमस्कार मित्रांनो, धातू ही संकल्पना आपली बघून झाली ती. आज आपण बघूया धातू साधिते. धातू साधितेंनाच कृदंते असंही म्हणतात. धातू साधितेलाच काय म्हणतात? कृदंते. आता धातू साधिते किंवा कृदंते म्हणजे काय? धातूला प्रत्यय लागून, धातूला प्रत्यय लागून जो क्रियावाचक शब्द तयार होतो तो क्रियावाचक शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण न करता एक तो तो विशेषण म्हणून वापरला जातो, एक तो तो क्रियाविशेषण म्हणून वापरला जातो किंवा तो नामाचं काम करतो पण तो वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही, त्याला म्हणतात धातू साधिते किंवा कृदंते. बघूया आपण, धातूला प्रत्यय लागून तयार होणारे क्रियावाचक शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण न करता वाक्यात एक तर नामे किंवा विशेषणे किंवा क्रियाविशेषणे या रूपात येतात. हे आहेत क्रियावाचक शब्द. क्रियावाचक शब्द असूनही वाक्याचा अर्थ पूर्ण न करता एक तर हे नाम म्हणून वापरले जाणार, विशेषण म्हणून वापरले जाणार किंवा क्रियाविशेषण म्हणून वापरले जाणार. अशा शब्दांना म्हणतो आपण धातू साधिते. धातूपासून साधलेले, धातूपासून बनलेले कृदंते, इंग्लिशमध्ये ज्याला म्हणतो आपण जेरंड. बरोबर. आता आपण बघूया धातू साधित नाम. धातू साधित नाम, धातूला प्रत्यय लागून बनणारे नाम. धातूला प्रत्यय लागून बनणारे नाम म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप धातू, धातूला प्रत्यय लागून हा क्रियावाचक शब्द नामासारखा वापरला जाईल, याला म्हणणार धातू साधित नाम. कुठले कुठले प्रत्यय लागतात बघा. ने हा प्रत्यय लागून, ने हा प्रत्यय लागून मला तिचे उठ उठणे, बरोबर आहे, मला तिचे उठणे, बसणे, हसणे, बोलणे, चालणे, नटणे, मुरडणे आवडते. हे सगळे शब्द नाम म्हणून वापरलेत. उठणे, बसणे, हसणे, बोलणे, चालणे, नटणे, मुरडणे. माझे पिणे, खाणे, डाफरणे, झोपणे, घोरणे तिला आवडत नाही. म्हणजे ही सगळीच्या सगळी शब्द जरी क्रियावाचक असली तरी त्याला ने हे प्रत्यय लागल्यानंतर ती नामासारखी वापरलीत, याला म्हणतात धातुसाधित नाम. अजून काही प्रत्यय आहेत. धातूला ता हे प्रत्यय लागून, ता हे प्रत्यय, तोच खरा त्राता, दाता आणि नेता, तू फक्त चाहता. श्रोता, विक्रेता, कर्ता, ता प्रत्यय वापरून तयार होणारे धातुसाधित नाम. उ प्रत्यय लागून तयार होणारे बघा, आईने बाळाला खाऊ दिला नाही, खा या धातूला लावला, खाऊ दिला नाही तर बाळाला रडू फुटले, रड उ, रडू फुटले. चालू, बोलू, खेळू, पळू. आता बाळ मोठं झालं त्यामुळे ते चालू लागलं, बोलू लागलं, खेळू लागलं, पळू लागलं, मुलगी सुद्धा पळू लागलं, इतकं ते मोठं झालंय.
ला, ली आणि ले हे प्रत्यय वापरून बाळाला खोकला झालाय, खोकणेवरनं खोकला झालाय. बोली, बदला. पुढचं प्रत्यय बघूया आपण. अ हे प्रत्यय वापरून कर नाही त्याला डर कशाला, म्हणजे मुळात धातू जसंच तसं अप्रत्यय म्हणजे काय, त्याला मित्रांची भर आहे म्हणून त्याला माज आलाय, म्हणजे माजणे माज, भरणे भर, डरणे डर, करणे कर, अप्रत्यय फक्त आपण वापरतोय. धावणे धाव, पळणे पळ, लाज चाल, वाढ झोप, झुंज, संकोच, शोध, अनुभव, म्हण. म्हणजे याचा अर्थ अप्रत्यय आपण धातूला जोडून नामासारखा वापर करतोय. हे झाले आपले धातुसाधित नाम. पुढचा प्रत्यय बघूया आपण. न हे प्रत्यय. चिंटू जेवण उरक आणि दळण घेऊन ये. आता इथे जेवण आणि दळण नाम म्हणून वापरलेत. आठवण, उधळण, चाळण, तळण, वाळवण, स्मरण. नी प्रत्यय असलेले मत मोजणी सुरू आहे, खुर्ची कुणाला हुलकावणी देईल भरोसा नाही. मोजणे मोजणी, हुलकाव हुलकावणी, नी प्रत्यय आपण वापरलेला आहे. मांडणी, ओवाळणी, मळणी, कापणी, तपासणी. बांधावर झाडांची दाटी झाली, ई प्रत्यय जोडून बांधावर झाडांची दाटी झाली. सो उसळी, गुंडाळी, चकाकी, झळाळी. पुढचं प्रत्यय आई प्रत्यय. रस्त्याचे काम आटोपल्यावर खोदाई नेहमीची आहे. खोद खोदाई, लढाई घडाई, चढाई चराई, पिटाई, म्हणजे ई प्रत्यय लावून आई प्रत्यय लावला आपण, ई प्रत्यय नाही. आ प्रत्यय लावून नवरा बायकोचा झगडा संपला तर नाहीच, उलट त्यांच्या नात्यात गुंता वाढला. गुंतणे गुंता, झगडणे झगडा, म्हणजे आ प्रत्यय आपण वापरलेला आहे. वेढा, निचरा, उसासा, ओलावा, चकवा, चारा, चारणेवरनं चारा. पुढचा प्रत्यय बघूया आपण ना प्रत्यय वापरून. आम्हाला सूचना मिळेल याची कल्पना नव्हती. स्थापणे स्थापना, जोपास जोपासना, चाल चालना, गर्जणे म्हणजे गर्ज गर्जना, म्हणजे ना प्रत्यय आपण वापरलेला आहे. आव प्रत्यय वापरून हा उठाव कोणी केला, उठणे उठाव कोणी केला. वर्षाव पाडाव, वर्षाव पाडाव, भराव, टिकाव, बनाव, ही सगळी धातू साधित नामं आहेत.
नूक प्रत्यय, तुमच्या मुलीची वागणूक उद्धटपणाची आहे. सासूची नेहमीची कुरकुर. अडवणूक, सोडवणूक, पिळवणूक, दमणूक. अजून काही प्रत्यय आहेत? होय, 8 प्रत्यय वापरून तिने नकार दिल्यानंतर त्याचा चडफडाट झाला. कडकडाट, लखलखाट, तळतळाट, गडगडाट. ही सगळी धातुसाधित नामांची यादी आपण तयार केली. दोन वेगवेगळ्या धातूंपासून एकच नाम होणारे पण काही शब्द आहेत. दोन वेगवेगळे धातू पण एकच नाम आपण तयार करतो. उदाहरणार्थ बघा, धातू अधिक धातू दोन्ही मिळून आपण एकच नाम वापरतो. मुसळधार पावसामुळे घराची पडझड झाली. पडझड, पडणे अधिक झडणे, दोन धातू एकत्र केले तर आपण पड आणि झड, पडझड. मारणे झोडणे मारझोड, काढणे घालणे काढघाल, झाडणे लोटणे झाडलोट, झोपणे मोडणे झोपमोड, उठणे बसणे उठबस, ओळखणे देखणे ओळख देख. दोन धातू एकत्र आपण केलेले आहेत. मारझोड, काढघाल, झाडलोट, झोपमोड, उठबस आणि ओळख देख. एक क्रियापद आहे पण एका क्रियापदापासून म्हणजे एका धातूपासून वेगवेगळी नामं सुद्धा तयार करता येतात. जसं की बघा आता कापणे धातू आहे तुमचा काप. आता कापपासून आपण काप हाही नाम वापरतो, कापणी पण वापरतो, कापनावळ पण वापरतो. पुढचा धातू बघा, बोलणे म्हणजे बोल हा धातू झाला. बोल धातूवरनं बोल, बोली, बोलणी, बोलवा, बोलाबाली. ऑफकोर्स त्यांची फक्त बोलाबाली झाली, आम्हाला असं वाटलं धराधरी पण होईल. भरणे, भर, भरती, भरणा, भराव म्हणजे भर या धातूपासून. लढणे मधला धातू आहे लढ, लढा, लढत, लढाई, म्हणजे एका धातूपासून वेगवेगळे नामही आपण बदलू शकतो. बदलणे, बदल, बदला, बदली. धातू साधित विशेषण, धातूला प्रत्यय लागून बनणारे विशेषण. जसं धातूपासून आपण प्रत्यय लावून नाम बनवलं, तसं धातूपासून प्रत्यय बनवून आपण काय लावणार आता विशेषण. ता, ती आणि ते. झुलता मनोरा, वाढते खर्च, वाहती नदी, नामापूर्वी येतात तो विशेषण. वाहते पाणी, फिरता दवाखाना. नारा, नारी, नारे प्रत्यय. नाचणारा मोर, उजळणारा चेहरा, बोलणारी बाहुली, गाणारी मुलगी. बरोबर आहे, म्हणजे नामापूर्वी तो वापरला गेला म्हणून तो विशेषण आहे. ला, ली, ले किंवा लेला, लेली, लेले हे प्रत्यय लावून झाकली मूठ 1.25 लाखाची, पिकलेला आंबा आंब्याच्या आधी आलेला आहे, गाहुलेली चिंच तोंडाला पाणी आलं असेल, शिकलेल्या मुली.
क का की हे प्रत्यय, रडका चेहरा, बोलकी बाहुली, हलका धातू, वेधक मांडणी, कल्पक कहाणी, निवडक कथा, तारक बदल किंवा मारक बदल. आता GSTचा बदल तारक होता की मारक होता हे अर्थशास्त्रात बघा. औ लढाऊ विमान, शिकाऊ चालक, पिकाऊ जमीन, चराऊ कुरण, हे विशेषणासारखा वापर करतोय आपण क्रियावाचक शब्दांचा. ईत बुडीत कर्ज, खंडित वीज प्रवाह, लखलखीत प्रकाश. ईव प्रत्यय, राखीव जागा, रेखीव चित्र, पाळीव प्राणी, ऐकीव गप्पा, घोटीव कागद, घडीव दगड. धातुसाधित क्रियाविशेषण, धातूला प्रत्यय लागून बनणारं क्रियाविशेषण म्हणजे क्रियावाचक शब्द आहेत. हे क्रियावाचक शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण न करता क्रियेविषयी विशेष माहिती देतात, म्हणून यांना म्हणतो आपण धातुसाधित क्रियाविशेषण. याला वेगवेगळे प्रत्यय, ऊन प्रत्यय लागून, जसे की ती खदखदून हसते. कशी असते? खदखदून. हसण्याच्या कृतीविषयी विशेष माहिती, खदखदून. खाऊन, जेवून, रडून, हसून, तो झपाटून काम करतो, झपाटून. तिला ठणकावून सांग, ठणकावून. वाचून, बसून, ती घसरून पडली. कशी पडली? घसरून. म्हणजे ही सगळी शब्द ऊन प्रत्यय लावून, क्रियापदाला ऊन प्रत्यय लावून आपण ती क्रियावाचक शब्द क्रियाविशेषण म्हणून वापरतो, म्हणून याला म्हणतात धातुसाधित क्रियाविशेषण. पुढचं प्रत्यय जोडूया आपण, त प्रत्यय. ती नेहमी हसत बोलते. कशी बोलते? हसत बोलते. रडत, चालत, खात. ताना प्रत्यय लावून तो बोलताना अडखळतो. खाताना, धावताना, गाताना, जाताना, येताना, बुडताना. इडागम. आता इडागम काय आहे? धातू व प्रत्यय यांच्यामध्ये ई हा वर्ण येतो. धातूला आपण प्रत्यय लावतो, पण धातूला प्रत्यय जोडण्याआधी किंवा प्रत्यय लागण्याआधी मध्येच ई हा वर्ण येतो, याला इडागम असं म्हणतात. संत जनाबाईंचीच ओळ घेऊया ना आपण. धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, हृदय बंदीखाना केला, आत विठ्ठल कोंडीला. संत जनाबाईंची ही रचना आहे. हा, आता यात मला काय सांगायचे तुमच्या लक्षात येईल. धरीला धातू आहे तुमचा धर. धातू काय आहे? धर हा धातू झाला. या धर धातूला कुठलं प्रत्यय लागलेला आहे? ला. पण तो धरला असं लिहिलेला आहे का? नाही. तो कसा लिहिलेला आहे? धरीला. म्हणजे याचा अर्थ धातूला प्रत्यय लागण्यापूर्वी मध्ये ई हा वर्ण आलेला आहे, याला इडागम म्हणजे ईचे आगमन म्हणून याला म्हणतात इडागम, धरीला. तसंच बघा कोंडीला, म्हणजे धातू आहे तुमचा कोंड, प्रत्यय लागलेला आहे त्याला ला, पण हा प्रत्यय लागण्यापूर्वी मध्ये आलेला आहे आपला ई. ज्यावेळेस मध्ये हा वर्ण येतो या आलेल्या वर्णाला म्हटलं जातं इडागम. आता ज्यावेळेस आपण ला प्रत्यय लावतो त्यावेळेस आपण हा ऱ्हस्व लिहिलेला आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. पण ज्यावेळेस त प्रत्यय लागतं, कुठलं प्रत्यय? त, त प्रत्यय लागताना मात्र तो दीर्घ लिहितात. कसं काय? उदाहरण बघा. समजा करणेतला कर हा धातू आहे, बरोबर आहे. करत, त प्रत्यय लावला तर ई होतो. याचा अर्थ करीत, लिहित, वाचित. फक्त त प्रत्यय लागताना तो दीर्घ होतो, बाकी प्रत्यय लागताना मात्र तो ऱ्हस्व होतो. पण ज्यावेळेस ईचं आगमन होतं, या ईच्या झालेल्या आगमनाला म्हटलं जातं इडागम. येईल लक्षात ही संकल्पना? आता यानंतर धातू ओळखून झाला, धातू साधिते झालेत. यानंतर महत्त्वाचा आपला घटक आहे कर्ता आणि कर्म ओळखणे, कारण की त्यासाठी धातू हाच आपल्याला बेस लागणार आहे. कर्ता आणि कर्म कसे ओळखायचे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत बाय बाय.